तर इथे आपले पौष्टिक असे दोन ते तीन महिने आरामात टिकणारे शेंगदाणा गुळ ladoo तयार आहे. तर नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. तर आता थंडी आहे म्हटल्यावर शेंगदाणा गूळ तर झालाच पाहिजे, तर म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आले अगदी झटपट बनणारे आणि दोन ते तीन महिने आरामात टिकणारे पौष्टिक आणि मऊसूत असे शेंगदाणा लाडूची रेसिपी. तर इथे आपण कुठलाही पाक न बनवता हे ladoo बनवणार आहोत. तर चला तर मग वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे आपल्याला स्वच्छ नीट करून घ्यायचे आहेत. तर अर्धा किलो शेंगदाण्यासाठी आपल्याला अर्धा किलो गूळ वापरायचा आहे, तरच परफेक्ट ladoo तयार होतात. तर आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया. तर त्यासाठी इथे मी अगदी लो गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली. कढई गरम झाली की यामध्ये आता आपण शेंगदाणे घालून घेऊ आणि अगदी लो गॅसवरतीच आपल्याला हे शेंगदाणे खरपूस आणि खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. तर थोडासा वेळ लागतो शेंगदाणे भाजण्यासाठी. शेंगदाणे खरपूस नाही भाजले तर ladoo लगेच खराब होतात, त्याला बुरशी येऊ शकते. म्हणून शक्य होईल तितके शेंगदाणे खरपूस आणि खमंगच भाजून घ्यायचे. तर इथे आपले शेंगदाणे चांगले भाजून झालेत. मला आठ ते नऊ मिनटं लागले अर्धा किलो शेंगदाणे अगदी लो गॅसवरती भाजण्यासाठी. तर हे बघा, टल्फर अगदी सहज निघतं, याचा अर्थ शेंगदाणे चांगले भाजलेत. तर आता आपण हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि मगच हे बारीक करून घेऊ. तर इथे आपले शेंगदाणे पूर्णपणे थंड झालेत. तर आता आपण हे मिक्सरमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर अगदी थोडं थोडंसं घालून हे आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊ. तर इथे मी सगळे शेंगदाणे बारीक करून घेतलेत. तर तुम्ही बघू शकता अगदी हलकंसं आपल्याला हे जाडच ठेवायचं आहे. तर यामध्ये आता आपण घालू चिरलेला गूळ. तर इथे मी गूळ चिरून घेतलाय, तुम्ही किसूनही यामध्ये घालू शकता. त्याचबरोबर यामध्ये घालू आपण एक चमचा वेलची पूड. तुम्हाला आवडत असेल तरच घाला, नाही घातली तरीही चालेल. त्याचबरोबर एक पाव चमचा आपल्याला यामध्ये जायफळ घालायचं आहे, यामुळे लाडवाला चव अप्रतिम येते. कोणत्याही गुळाच्या पदार्थामध्ये जर तुम्ही पाव चमचा जायफळ पूड घातली तर त्याची चव खूपच छान लागते.
तर आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर आता आपण परत एकदा मिक्सरमध्ये थोडं थोडंसं घालून अगदी बंद चालू मिक्सर करत हे फिरवून घेऊया. त्यामुळे अगदी बाइंडिंग खूप छान येतं याला आणि लाडू अगदी सहज वळले जातात. तर हे आपण आता फिरवून घेऊ. तर इथे मी हे मिक्सरला फिरवून घेतले. तुम्ही बघू शकता पहिल्यापेक्षा याचं जे टेक्स्चर आहे खूप छान आहे, बाइंडिंग खूप मस्त आलं आहे, अगदी सहज लाडू वळता येतात. तर असंच आपण सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. तर इथे मी सगळं मिश्रण जे आहे ते मिक्सरला फिरवून घेतलं आहे. तर गुळामध्ये आणि शेंगदाण्यामध्ये खूप सारं कॅल्शियम असतं, त्यामुळे जर तुम्ही थंडीमध्ये किंवा कोणत्याही सीझनमध्ये हे लाडू बनवून ठेवले आणि रोज जर खाल्ला तर शरीरासाठी खूपच उपयुक्त आहे, हेल्दी आहे. तर इथे मी व्यवस्थित हे एकदम मिक्स करून घेतले. तर आता आपण याचे लाडू वळून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अगदी सहज आपल्याला हे लाडू वळता येतात. यामध्ये आपण तुपाचाही वापर नाही केला तरीही हे लाडू अगदी सहज वळले जातात. तर इथे मी एक लाडू तुम्हाला वळून दाखवलाय, बघा किती सुंदर असा हा लाडू दिसतोय. तर असेच आपण सगळे लाडू बनवून घेणार आहोत. तर हे जे लाडू आहेत ते अगदी दोन ते तीन महिने सहज टिकतात. तर इथे आपले सगळे शेंगदाणा लाडू वळून तयार आहे. तुम्हाला मी एक तोडूनही दाखवते. तर हे बघा अगदी मऊसूद असा हा लाडू आहे. तर तुम्ही देखील ही रेसिपी या थंडीमध्ये नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा कशी झाली ते. थंडी स्पेशल आणखीन कोणत्या रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडतील हे देखील कमेंट करून सांगा, त्या देखील मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी लंबोदर किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.